Kunal Shah आहे, त्याची एवढी दादागिरी वाढलेली आहे की तो स्वतः येऊन कॉर्पोरेशननी तोडलं, तोडायला आला आम्ही समजू शकतो. हा बिल्डर नाही, हा कोणाचा फ्रंटमॅन आहे? हा फ्रंटमॅन आहे बाबा बंगाली Bhai Thakur, बाबा बंगाली Bhai Thakur, बंगाली Bhai Thakur.
तोडक कारवाई कोणी केली? सोसायटीने केली. तुमचा काय विषय नाही. बघा, सोसायटीच्या लोकांनी ऐकून घ्या, बिल्डरने हात झटकला. जर तुम्हाला न सांगता एक बिल्डर एखादी इमारत तोडतो तर तुम्ही करता काय? उत्तर द्या मॅडम. बघा.
हे बघा, मला आता पोलीस स्टेशनला एक माहिती द्यायची आहे, तेवढी फक्त मी तिकडे घ्यायला चालली आहे.
जे अग्निसेनाचे जे काका कैलास पाटील आहेत, त्यांनी जे आम्हाला आतापर्यंत जी मदत केलेली आहे आणि आताही पुढे लढा जो देतोय आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
जे दीपांजली पुष्पांजली सोसायटीचे जे रहिवासी आहेत, ज्यांच्यासोबत आम्ही 35 वर्ष एकत्र राहतोय, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की हे जे सेक्रेटरी, चेअरमॅन, ह्या बिल्डर, हे लोक तुम्हाला मिसगाईड करता.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये सध्या Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी आणि उपनिबंधक हे बिल्डरसाठी काम करतात. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी अनेक इमारती C1 नसताना सुद्धा C1 असल्याचा रिपोर्ट रहिवाशांना दाखवून त्यांना घाबरवतात. रहिवासी घाबरतात आणि अखेरीस बिल्डरांना बळी पडतात. गेल्या काही दिवसांपूर्वी वसई आंबाडी स्थित येथील दीपांजली आणि पुष्पांजली इमारतीचा मुद्दा विधानसभेत गाजला. आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी हा मुद्दा विधानसभेत मांडला. या सर्व विरोधामध्ये बिल्डर कुणाल शहा, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी व उपनिबंधक यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा, त्यांची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी वसईच्या आमदार स्नेहाताई यांनी विधानसभेत केली. काल दीपांजली आणि पुष्पांजलीचे काही रहिवासी यांनी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांची भेट घेतली. कैलास पाटील यांनी कुणाल शहा हा Bhai Thakur यांचा फ्रंटमॅन आहे असं सांगितलं. या सगळ्या प्रोसेसमध्ये बहुजन विकास आघाडीचे नारायण मानकर यांचं देखील नाव पुढे आलेलं आहे. पाहूया या संदर्भात आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष व ते रहिवासी ज्यांनी या विरोधामध्ये लढा लढला ते काय म्हणाले.
काकांच्या कानावर घातली. काकांनी एका दिवसामध्ये हायकोर्टचा वकील आमच्यासाठी तिथे उभा केला. त्या वकिलांनी एवढ्या प्रभावीपणे त्यांचं म्हणणं मांडलं आणि हे सगळं होऊन निकाल जो हायकोर्टाने त्यांना सगळं सांगितलं की ही जी तुमची केस आहे ती ह्या कोर्टामध्ये तुमची जे आहे तुम्हाला लोअर कोर्टमध्ये जर रेमेडी अवेलेबल असताना तुम्ही इथे येऊ नका म्हणून हायकोर्टाने त्यांना सांगितलंय. आता आम्हालाही वकिलांनी आमच्या सांगितले आहेत पुढच्या गोष्टी जशा करायच्यात, काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या सर्व करणारच आहोत.
तर माझं म्हणणं फक्त एकच होतं, माझं सर्व रहिवाशांना, जे दीपांजली पुष्पांजली सोसायटीचे जे रहिवासी आहेत, ज्यांच्यासोबत आम्ही 35 वर्ष एकत्र राहतोय, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की हे जे सेक्रेटरी, चेअरमॅन, ह्या बिल्डर, हे लोक तुम्हाला मिसगाईड करता आहेत. तुम्हाला हे लोक अक्षरशः फसवतायत, स्वतःच्या फायद्यासाठी फसवतायत. हे जे म्हणतायत इथे कुठलाही विकासक येणार नाहीये, आपल्याला मानकरांमुळे इथे मदत मिळते, हे सगळं जे बोलतायत ते सगळं खोटं आहे.
गेल्या 20 वर्षापासून या सोसायटीत राहते मी आणि जे रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट आम्ही पहिल्यापासूनच नाही आहोत. आम्ही वारंवार तिथल्या राहणाऱ्या सोसायटीतल्या मेंबर्सला आम्ही कळकळीने सांगतोय की आम्ही रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट नाही आहोत. ज्या गोष्टी घडतायत आपल्याबरोबर त्या इलिगली गोष्टी घडतायत, त्यासाठी तुम्ही एक मीटिंग बोलवा, म्हणणं ऐका आमचं सगळ्या मेंबर्सनी की आम्ही काय म्हणायचं हे करतोय म्हणून तुमच्यासोबत. आणि जे अग्निसेनाचे जे काका कैलास पाटील आहेत त्यांनी जे आम्हाला आतापर्यंत जी मदत केलेली आहे आणि आता ही पुढे लढा जो देतोय आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यासाठी आम्ही तुम्हाला कळकळीने विनंती करतो की सगळ्यांनी येऊन एक मीटिंग अरेंज करूया आणि ते काय बोलतायत किंवा आपल्यासाठी अजून खूप सारखे मार्ग उपलब्ध आहेत ते ऐकून घ्यावी, हीच माझी विनंती आहे प्रत्येक मेंबर्सला.
नमस्कार. माझं सगळ्या दीपांजली व पुष्पांजली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील मेंबरांना हात जोडून नम्र विनंती आहे. जो विकासक कुणाल शाह आहे त्याची एवढी दादागिरी वाढलेली आहे की तो स्वतः येऊन कॉर्पोरेशननी तोडलं, तोडायला आला आम्ही समजू शकतो, पण हा कुणाल शाह कोणाचा फ्रंटमॅन आहे? आम्ही त्यांना घाबरत नाही. आणि त्यांनी कसं ऑर्गनाईज केलं, महानगरपालिका, रजिस्ट्रार आणि पोलीस प्रशासनाला हाताशी धरून कोणावर अन्याय अत्याचार झाला तर आगरी सेना ते खपून घेणार नाही. माझ्या तिकडच्या सगळ्या जेवढे सोसायटी मेंबर आहेत त्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी एकत्र बसा. ते लोक त्यांना डेव्हलपमेंट झालीच पाहिजे, पण डेव्हलपमेंट चालू असताना, डेव्हलपमेंट होत असताना कॉमन माणसाला मारण्यात आलेलं आहे. त्यांच्या ज्या प्रकारे त्यांनी दादागिरी करून तिकडे जी प्रोसिजर केलेली आहे ती चुकीची आहे. लिगल प्रोसिजर करा, पेपर नोटीस द्या, 10 लोकांना बोलवा, जो ज्याचं टेंडर असेल, ज्याची जास्तीत जास्त तुम्हाला बेनिफिट देईल अशा लोकांना. Vasai Virar मध्ये बरेच मोठे कॉन्ट्रॅक्ट बिल्डर आहेत, त्यांना द्या काम. हा बिल्डर नाही, हा कोणाचा फ्रंटमॅन आहे? हा फ्रंटमॅन आहे बाबा बंगाली Bhai Thakur, ह्याचा हा फ्रंटमॅन आहे आणि हा दादागिरी करतोय वसई तालुक्यात. आम्ही ती खपवून घेणार नाही आणि ह्या लोकांच्या पाठीमागे ताकदीने आगरी सेना उभी राहील आणि यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही चूप बसणार नाही. एवढं त्या कृणाल शहाला पण माझी त्याला चेतावणी आहे, लक्षात ठेव, जर इकडच्या मराठी माणसावर जर दादागिरी केली तर ती आम्ही खपून घेणार नाही.
इमारतीचे सोसायटीतील चेअरमॅन आणि सेक्रेटरी हे मालक नसून ते सेवेकरी आहेत, म्हणून त्यांना देखील नम्र विनंती आहे की आपण बिल्डरसाठी काम न करता रहिवाशांच्या हितासाठी काम करा. दीपांजली आणि पुष्पांजलीमध्ये घडलेला प्रकार हे देखील हेच उदाहरण सांगते. असं असताना आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी देखील दीपांजली आणि पुष्पांजलीच्या इमारतीच्या रहिवाशांना निवेदन केलेलं आहे. जर चांगला बिल्डर आला तर भलं हे सोसायटीच्या रहिवाशांचंच होईल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.